इकडं वर बघ. बरं, तिच्या हातातला घेतला कवर, झालं, त्याचेच बघायचं. हाय कर आणि हाय कर, हाय कर सगळ्यांना. मावशीला हाय कर, हाय मावशी, सगळ्यांना हाय कर. हा, घेता का कवर Aaradhya चा? Aaradhya चा मोबाईल पाहिजे ना तुम्हाला सगळ्यांना? पाहिजे का? कोणाकोणाला Aaradhya चा मोबाईल पाहिजे? म्हण म्हण लवकर. धरा म्हणा मोबाईल तुम्हाला, घ्या मोबाईल. हा हा, छान छान मोबाईल आहे आरूकडं. आडूचा मोबाईल लय भारी बर का, स्मार्ट मोबाईल आहे Aaradhya चा. हा, Aaradhya मोठी झाली ना मग ऍपलचा मोबाईल यूज करणार आहे काय Aaradhya? है ना मम्मू? हा, मी आले बर का तोपर्यंत. हा, ए बिब्या, ए बिब्या, हा कशी ए बिब्या, लय हुशार आहे, लय हुशार माझं पाखरू. ओगो बाया, मम्मीचा आता तर डोळाच घालायचं ठरवलं होतं का Aaradhya तू? आयो मला मारलं, आयो मला मारलं. अरे वा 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 वा, अरे अरे अरे, मला हे काय दिसलं? अरे वा, छान छान. इथं तर मला आळंदी दिसत आहे अक्षय दादांच्या तिथं. अरे वा, छान छान. अक्षय दादा लाईव्ह आले काय? मला तर माहीतच नाही. <laughs> अरे वा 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 वा, बघा बघा बघा, आमचे अक्षय दादा बघा आळंदीत फिरत आहेत मस्त असे. मंदा की दुनिया पण बोलत आहे. थांबा थांबा, Highlightच करते आता बरं का अक्षय दादांचा व्हिडिओ बरं का.